उस्मानाबाद नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेत विरोधी पक्षाच्या नगरसेवकाने गोंधळ घातल्याने सभा बंद पडली. उस्मानाबाद नगरपालिकेत नगराध्यक्ष यांच्या दालनात राष्ट्रवादी यांच्या नगरसेवकांनी गोंधळ घातला. आज नगरपालिकेत सर्वसाधारण सभा बोलावण्यात आलेली होती. या सभेला सर्व नगरसेवक उपस्थित असताना राष्ट्रवादी नगरसेवकांनी आजची सभा उद्या घेऊ, आज भारत बंद आहे हे कारण पुढे करत नगराध्यक्ष यांना घेराव घातला आणि सभा बंद पाडली.
बैठक होती आज 1 वाजता आणि आज महागाईच्या विरोधात म्हणजे महागाईमध्ये गोरगरीब जनता होरपळत असताना सर्व पक्षी भारत म्हणजे भारत बंद होता आज. आणि त्या बंदमुळं एक आम्ही पण आमच्या नगरपालिकेचा सहभाग असावा या बंदमध्ये, कारण आज पेट्रोलचे भाव गगनाला भिडलेले आहेत आणि 89 रुपये 50 पैसे हा पेट्रोलचा भाव झाला आहे. डिझेलचाही त्या पट्टीमध्येच भाव वाढलेला आहे. त्यामुळं आमची भूमिका होती की एक प्रथम नागरिक आहेत नगराध्यक्ष आणि सर्व पक्षीचं बंद असल्यामुळं की त्यांनी आजची सभा उद्या म्हणजे निषेध म्हणून आणि लोकांना पाठिंबा महागाईच्या विरोधात म्हणून आम्ही आजची सभा उद्या घ्यावी त्यांना आग्रही मागणी केली होती. परंतु नगराध्यक्षांनी आमची मागणी फेटाळून लावली आणि नगराध्यक्षाला कायम बहुमताच्या जीवावर नियमबाह्य काम दाटून न्यायची सवय आहे त्यांना लागलेली आहे. आणि ते नेहमी नेहमी मिटिंगमध्ये म्हणतात की पहिल्या 25 तक्रारी झालेल्या आहेत, आता तुमची 26वी होईल. पण
नावासाठी अनेक ठराव बदलले, इथं अनेक ठराव बदलले. होती 100 पापाचा गाडा भरला ना, इथला मी गाडा भरलाय.
दरम्यान दोन्ही नगरसेवकांमध्ये बाचाबाची झाली. या कारणावरून नगराध्यक्षाच्या दालनातील राष्ट्रवादी नगरसेवकांनी टेलिफोनचंही नुकसान केलं आणि एकच गोंधळ उडाला. यावेळी नगराध्यक्ष यांनी सर्व ठराव नामंजूर करून सभा संपली असं जाहीर केलं.
आज 10 तारखेला 1 वाजता माझ्या दालनामध्ये सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सदस्यांनी आज आम्ही भारत बंद पुकारलेला आहे, त्यामुळे आज बैठक घेऊ नये अशा प्रकारची भूमिका मांडली. मी त्यांना सांगितलं की बाबा भारत बंदचं जे त्यांनी आवाहन केलं त्यापूर्वी आपल्या जीबीचा अजेंडा निघालेला आहे आणि आता मला काय ते तुमच्या भारत बंदमुळं मला ते पुढं ढकलता येणार नाही. काय असेल तो विषय आज आपण जनरल बॉडीची मिटिंग संपवून घेऊ. तर त्यांनी शेवटपर्यंत ते ऐकलं नाही. 2 तास जनरल बॉडीची मिटिंग होऊ दिली नाही आणि मग जनरल बॉडीच्या मिटिंगमध्ये 88 विषय होते, त्यापैकी 3 ते 4 विषय अतिशय महत्त्वाचे होते. काही विषय तर त्यांच्या सदस्यांनीच आग्रहाने या ठिकाणी घ्यायला लावले होते. उदाहरणार्थ वक्फ बोर्डाची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये विकास कामं वक्फ बोर्डाची परवानगी घेतल्याशिवाय करता येत नाहीत. वक्फ बोर्डाला त्या अनुषंगाने आपण प्रस्ताव पाठवणं अपेक्षित होतं, परंतु तोही विषय त्यांनीच दिलेला विषय देखील त्यावरती त्यांनी चर्चा न करता जीबी होऊच देणार नाही अशा प्रकारची भूमिका घेतल्यामुळं शेवटी मला सर्व विषय चर्चा न झाल्यामुळे नामंजूर झालेले आहेत असा निर्णय घ्यावा लागला.
तोडफोड केली, नेमकं कोण होते ते सदस्य?
2 तास मी वाट पाहिली, त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांची ऐकायची मानसिकता नव्हती. सन्मान्य सदस्य श्री माणिक बनसोडे यांनी माझ्या केबिनमधील टेलिफोनची त्या ठिकाणी तोडफोड केली, कर्मचाऱ्यांना दमदाटी केली आणि त्या ठिकाणी कर्मचाऱ्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला. अशा प्रकारचं गैरकृत्य त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे.